चला नमस्कार. चला सगळ्या लाडक्या बहिणीला नमस्कार. या महिलांना पंधराशे जमा झालेत, या महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आज. आज चला तीन हजार कोणत्या महिला जमा झाले ते पण सविस्तर बघूया. अनेक लाडक्या महिला पैसे जमा झाले, जिल्हावाईज पैसे आहेत का नेमके कसे आहे ते पण बघूया. हा चला, नवीन असताना चॅनलला अजून त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, चला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट म्हणता येणार नाही, परंतु पैसे जमा झालेत. हा आता अनेक महिलांना माहीत झाले की पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हो हो अनेक महिला आहेत की पैसे जमा झाले, ज्यांना मिळाले नव्हते किंवा चौथा पाचवा हप्ता मिळाला त्यांना सुद्धा आज तीन हजार जमा झालेत. आत्ताची अत्यंत महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीसाठी एक ब्रेकिंग न्यूज, पैसे जमा झालेले आहेत तीन हजार रुपये आज. हा तीन हजार रुपये अनेक महिलांना जमा. काल तुम्हाला सांगितलं होतं की वीस लाख महिलांना एक सात टक्के टप्पे केले त्यांनी, दोन कोटी चाळीस लाख महिला आणि सरसगट महिलांना पैसे दिले जाणार आहेत. कुठल्याच महिलांना या हप्त्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही. हा हप्ता म्हणतोय सहावा, सातवा जो हप्ता आहे त्यात तुम्हाला वंचित राहता येईल किंवा तुमचं नाव तिथून बाद होऊ शकतं, कट होऊ शकतं, वगळलं जाऊ शकतं. परंतु सहावा जो हप्ता या सहाव्या हप्त्यामध्ये अजिबात तुमचं नाव वगळलं जाणार नाही. सरसगट सगळ्याचे सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहेत. कारण दोन कोटी चाळीस लाख महिलांना त्यांना एवढे अर्ज चेक करणं शक्य होत नाहीये. त्याच्यामुळे सहावा हप्ता सरसगट सर्व राहिलेल्या ज्या महिला आहेत सगळ्यांच्या खात्यात जमा होत आहे. सर्व जेवढ्या महिला आहेत तेवढ्या सगळ्या महिलांना मिळणार आहेत. आता तीन हजार रुपये कशाले, तर ज्या महिलांना चौथा आणि पाचवा हप्ता नव्हता मिळाला तशा महिलांना एक दोन दिवसा अगोदर किंवा तीन दिवसा अगोदर जे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवले, आज सुद्धा अनेक महिलांना पुन्हा तीन हजार जमा झालेत. आता एकवीसशे पुढचे सहावा हप्ता येणार नाही, तर पंधराशे रुपये तुम्हाला येणार आहे, तो सुद्धा तुमच्या सकाळी खात्यामध्ये जमा होणार आहे. चला सगळ्या सगळ्यांच्या कमेंट घेते. नाशिक नाही आले बघा, जिल्ह्यात कोणते आलेत तर ते सुद्धा सांगणार आहे. चला नक्की नक्की. दीपक साबळे दादा सहावा हप्ता सांगतोय, सगळ्या महिलांना सहावा हप्ता जमा होणार आहे, सर्व महिला. कारण आता तुमचे जे पैसे आहेत ते झाले. सो घोषणापत्र जोडल्यांना येतील का पैसे? सो घोषणापत्रवाल्यांना सगळ्यांना पैसे आलेत ना गणेश दादा? आता कोण राहिले सो घोषणापत्रवाले? गणेश माने दादा आलेत ना? हो हो. सर संभाजीनगरचे पैसे कधी येतील? तर छत्रपती संभाजीनगरमधले सुद्धा काही तालुके जर पाहिलं असेल तुम्ही तर कन्नड, सोयगाव कन्नड काहीतरी आहे, एक स्क्रीनशॉट आहे आपल्याकडे, तर त्यांचे सुद्धा आलेत. पूनमताई, सर माझे पैसे आले नाही, सांगलीमध्ये कधी येणार आहे? सगळे सगळे जिल्ह्यामध्ये सांगतो मी तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यात आलेले आहेत. ठीक आहे. नगरचे कधी येणार आहेत, बीड डिस्ट्रिक्टचे कधी आहे, अहिल्यानगरला जमा झाले बरं का, दत्ता काळे आहेत, अहिल्यानगरला झाले का जमा? हो, अहिल्यानगरवाल्यांचे आलेले आहेत पैसे. नागपूर ग्रामीण काय, हां नागपूरचे सांगता येणार नाही कारण माझ्यापर्यंत नागपूरची काय माहिती आली नाही. अहिल्यानगरवाल्यांचे अनेक महिलांचे पैसे जमा झालेले आहेत. बघा सर मी I T R भरतो पण मला टॅक्स लागत नाही, चालेल का सर? बघा महेश सोनार दादा, एक हा जो सहावा हप्ता आहे हा सरसकट दिला जाणार आहे, सहावा हप्ता सरसकट दिला जाणार आहे, त्याच्यात काही वाद नाही. परंतु सातवा जो हप्ता असणार आहे या सातव्या हप्त्यापासून अनेक महिलांची नावं कमी केले जाणार आहे, कारण आता प्रश्न तीन ते चार पाच महिन्याचा नाही, एक पाच वर्ष लाडक्या बहिणीला दे. अलकाताई गायकवाड जालना आलेत, हा जालन्यावाले आलेत, तर <clears throat> एक पाच वर्ष महिलांना पैसे द्यायचे. पंधराशे रुपये तुम्हाला अजून दोन महिने शक्यतो मिळतील. एक मार्चपासून नवीन जो अर्थसंकल्प असणार एप्रिलचा, त्या अर्थसंकल्पापासून तुम्हाला एकवीसशे मिळतील. सुप्रिया सुळेंनी सुद्धा सांगितलं की जानेवारीपासून तुम्ही एकवीसशे द्या, परंतु नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केले त्यावेळेस तुमचा एकवीसशे रुपयाचा त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, परंतु कुठल्या महिन्यापासून देऊ का लगेच आमचं सरकार आलं देऊ, ठीक सांगितलं असेल त्यांनी. बजेट ऑलरेडी हा सहावा जो हप्ता आहे त्याचा पास केलेला आहे, तात्काळ आदेश दिले होते, तर ते पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झाली. आम्हाला आलेच नाही, फॉर्म नवीन भरायला लागेल का? नाही नाही, नवीन फॉर्म भरायची आवश्यकता नाही. अगोदर जो फॉर्म भरलाय, अगोदर तुम्हाला कुठले तरी पैसे मिळाले असतील ना, तीन हजार, चार हजार पाचशे किंवा त्या ठिकाणी सात हजार पाचशे काहीतरी पैसे जमा झाले असतील तर आता सुद्धा पैसे येतील. आणि बँक चेंज करायच्या नादात लागू नका. समजा काही महिला आहेत ज्यांना अगोदर एस बी आयमध्ये असेल किंवा इतर बँकेमध्ये होते, पैसे त्यांचे कट केले होते, मग त्या महिलांनी काय केलं होतं, त्यांचं नवीन अकाउंट ओपन केलं होतं पोस्टामध्ये. पोस्टामध्ये नवीन अकाउंट ओपन केल्यामुळे काय झालं, मग त्यांचं आधार सीडिंग पोस्टाच्या बँकेला झालं आणि तिथं पैसे आले. तर तसं जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की पोस्टाला आता तुम्हाला येत होते ना, तर आता पोस्टाच्याच अकाउंटला पैसे द्या. आणि सुरुवातीला पैसे जे येत आहेत ते पोस्टाच्या अकाउंटलाच जमा झालेले आहेत. ठाणे जिल्हा डोंबिवली नाही आले, सहावा हप्ता कधी नाही, नुसत्या तारखा तारखा नाही जमा झाले, तारखांनो जमा झाले, तारखा इतक्या काय नाही जमा झालेले. याच्यामध्ये एकूण सात टप्पे ठरवले त्यांनी, या सात टप्प्यानुसार तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला होत आहे. आणि उद्या सुद्धा सकाळी सगळ्या महिला ज्या आहेत टप्पेवाईजमध्ये वीस लाख असतील, एकोणचाळीस लाख असतील, पंधरा लाख असतील, सव्वीस लाख असतील, हे जे महिलांचे टप्पे वेगवेगळे आहेत या टप्प्यानुसार तुमचे पैसे जमा होतील, सगळ्या जिल्ह्यात जमा होतील. एका जिल्ह्याचा विचार केला तर एका जिल्ह्यामध्ये लोकसंख्या खूप आहे, त्याच्यामुळे तुमच्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार सगळ्यांचे पैसे जमा होतील, काळजी करायची गरज नाही. फक्त पहिला जसं जुना जो जी आर आहे की महिलांना पंधराशे रुपये दिले जाणार आहे, सेम तेच पैसे तुमच्या खात्यात जमा होत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्या बातम्या सुरू होत्या की महिलांचं नाव कट करणार आहे, तर त्या ऑथेंटिक आहेत, काही प्रॉब्लेम नाही. परंतु हा सहाव्या हप्त्यासाठी नाही आहे. एक सातवा हप्ता किंवा जो तुमचा आठवा हप्ता असेल तो तुम्हाला शक्यतो मिळणार नाही, कारण दोन कोटी चाळीस लाख महिलांमध्ये अशा महिला त्यांना चेक करायच्या ज्या महिला या अटीमध्ये बसत नाहीत, मग त्या महिलांना काटछाट करून बाकीच्या ज्या महिला राहतील त्यांना पैसे मिळतील. चला, बुलढाणा जिल्हा नाही, सोलापूरवाले चेक करा एकदा, सोलापूरच्या काही तालुक्यामध्ये आलेत पैसे, चेक करा. पैठणचे आले दादा, छत्रपती संभाजीनगर पैठण तालुका जो आहे तर या पैठणचे नारी शक्ती ॲपचं बघा, भीमराज मोरे नारी शक्ती ॲप फॉर्म भरलाय. तर ॲपवाल्यांसाठी एक नवीन वेबसाईट बघा, ज्यांनी जे मुख मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजना वेबसाईटवरून फॉर्म भरलाय त्या महिला, त्यासोबत दोन हजार शंभर मिळतील का सुघोषणा. बघा गणेश दादा, तुम्ही काही ऐकले नाहीयेत, पंधराशेच मिळणार आहे. दोन हजार एकवीस हे साधारणतः तुम्हाला एक मार्च किंवा एप्रिलच्या महिन्याच्या नंतर एकवीसशे रुपये मिळतील. सध्या जो हप्ता जमा झालाय तो आहे फक्त पंधराशे रुपये. लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाले पंधराशे रुपये जमा झाले. हा एकवीसशे नाही येणार दीपक दादा, एकवीसशे नाही, पंधराशे रुपयेच तुम्हाला येणार आहे. आमचे नाही आले हिंगोली वसमतवाले, वसमतचे नाही आले दादा, हिंगोलीवाले, हिंगोली जिल्ह्याचे आले, वसमतवाले नाही आले, येतील. सर्व महिलांचे पैसे जमा होणार आहे. हा अडीच हजारपेक्षा जास्त इन्कम सर्टिफिकेट असेल तर पैसे मिळतील का? हो, एक तुम्हाला संधी दिली जाणार आहे. हा सहावा हप्ता सरसकट येणार आहे. ज्यावेळेस सातवा आणि आठवा हप्ता असेल त्यावेळेस तुम्हाला एडिटसाठी संधी दिली जाणार आहे. कारण काय झाले, एक चार ते पाच महिला अशा आहेत, अनेक आहेत प्रकरण असे की रेशन कार्डवर त्या महिलांचं नाव आहे, एकच रेशन कार्ड आहे, एकाच रेशन कार्डवर चार पाच सहा महिलांचे नाव आहेत. मग त्या सगळ्याच्या सगळ्या महिलांनी काय केलेलं आहे, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय, त्यांना पैसे सुद्धा आले, फॉर्म सुद्धा अप्रूव्ह झालाय. आता त्यांना नवीन एक संधी दिली जाणार आहे एडिट करण्यासाठी की तुमचं उत्पन्न हे अडीच लाखा रुप अडीच लाख रुपयापर्यंत आहे किंवा त्यापेक्षा कमी आहे, त्याचा प्रूफ मग तुम्हाला एक नव्याने पुन्हा उत्पन्नाचा दाखला काढावा लागू शकतो आणि तो तिथं तुम्हाला अपलोड करावा लागू शकतो. कारण काही कंडिशन आहे त्यांच्या, एवढ्या महिलांना हे कंटिन्यू एक प्रति महिना आणि पाच वर्षे पैसे देणं शक्य नाहीये. तर त्रेसष्ट हजार कोटी रुपये दर महिन्याला त्यांना बजेट लागणार आहे. किती? हा, आणि पंधराशे रुपयानुसार तुम्हाला एकोणपन्नास हजार त्यांना महिन्याचं बजेट आहे. त्यात सुद्धा अनेक महिला आहेत आणि आहेत अशा सुद्धा म्हणता येणार नाहीये. तक्रारी सुद्धा दाखल, ज्या ज्या तक्रारी आधी तटकरे ज्या आहे महिला बालकल्याण मंत्री ज्यांच्याकडे खातं होतं त्यांनी सुद्धा स्पष्ट केलंय की ज्या महिला होत्या, ज्या महिलांनी तक्रारी आल्या आहेत फक्त तेवढेच अर्ज आम्ही घेतले, बाकीचे जे सध्या आहेत मी मंत्री असताना असे काही प्रकरण आले नाहीये. वेबसाईट कोणती आहे?
बघा, तुम्हाला जे काल परवा दोन दिवसाची वेबसाईट सांगितली मी, त्या वेबसाईटचं डिझाईन सुरू आहे. अजून पुढची जी प्रोसेस आहे सगळी होते. काय ओ टी पी येतोय, मोबाईल नंबर येतोय, बाकी होतोय, गेट डाटावर क्लिक केलं की पुढची प्रोसेस होत नाहीये. तर ती जी वेबसाईट चालू आहे, ठीक आहे. गणेश माने thank you म्हणतात सर, सांग ओके welcome. तर ती वेबसाईट एक दोन दिवस अजून वाट बघा, दोन दिवसानंतर तुम्हाला सगळी माहिती तिथं मिळणार आहे. तुमचे आतापर्यंत आलेले पैसे, तुमचा फॉर्म अपात्र केला असेल तर नेमकं कारण काय आहे, किंवा तुम्ही इतर राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्या जर योजनेचा भाग घेत असेल तर किती रुपयापर्यंत तुम्ही तो लाभ घेतलाय, मग तुम्हाला आता ही योजनेतून बाद झाला तर ते सुद्धा सगळी माहिती मिळणार आहे. पैसे कुठे आले ते पण सांगतोय. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर अजून लाईक केलं नसेल तर सर्व महिलांनी, फक्त सात जण महिला ज्यांनी लाईक केले, बाकी सगळ्या महिला लाईक, सगळ्यांनी लाईक करून द्या. चला, एक पाच सहाशे महिला लाईव्ह आहेत आणि त्या ठिकाणी फक्त एक सात लाईक आहेत, त्यामुळे सगळ्यांनी एकदा लाईक करून द्या. पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा, सगळ्यांच्या कमेंट घेतोय मी. आणि पैसे तुमच्यापैकी कोणाच्या खात्यात आले तर तो स्क्रीनशॉट आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे सगळ्या महिला एकदा त्या व्हॉट्सअपला नक्की नक्की तो स्क्रीनशॉट शेअर करा. ठीक आहे. या अगोदर सुद्धा तुम्हाला पाहिलं असेल, एक व्हिडिओ घेतला होता की पैसे जमा होणार, आणि सुधीर मुनगंटीवार जे आहेत भाजपचे नेते आहेत, त्यासोबत माजी मंत्री आहेत आणि आता सुद्धा मंत्री होतील, तर हे सुधीर मुनगंटीवार सुद्धा सांगितलंय की जे पैसे येणार आहेत तर नक्की येणार आहेत आणि पंधराशे रुपये येणार आहेत. कारण त्यांनी सुद्धा सांगितलं की भाऊबीजेला पुढचे, त्यांनी तर शब्दप्रयोग केला की पुढची जी भाऊबीज आहे त्या पुढच्या भाऊबीजेला पैसे आम्ही जमा करणार आहोत एकवीसशे रुपये. आता पंधराशे जमा होत आहे. अनेक महिला आहेत ज्यांना एक रुपया आला नाही त्यांना सात हजार पाचशे रुपये मिळतील, पण तुम्हाला जर तुम्ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला सात हजार रुपये मिळ सात हजार पाचशे मिळतील. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी मधा एक सप्टेंबरमध्ये म्हणा किंवा ऑक्टोबरमध्ये म्हणा फॉर्म भरला असेल तर मग तुम्हाला ऑक्टोबर फॉर्म भरलाय तर ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार ऑलरेडी तुम्हाला जमा होत आहेत, त्यात काही प्रॉब्लेम नाही. आणि आज सुद्धा अनेक महिलांना तीन हजार रुपये जमा झाले. किती रुपये? तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. काही स्क्रीनशॉट तुम्हाला इथे दाखवतोय की ज्या महिला आहेत त्या महिलांना तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. इथे जर पाहिलं असेल तर पहिले चार हजार पाचशे ज्या ज्या महिलांना मिळाले होते अशा ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा तीन हजार जमा झाले आहेत. संपूर्ण दाखवतो तुम्हाला. पंधराशे यायला सुद्धा तुम्हाला उद्या सकाळपासून तुमच्या खात्यात पंधराशे यायला सुरुवात होईल. वीस लाखाचा टप्पा झालाय, बाकी जे राहिल्यात दोन कोटी चाळीस लाखमध्ये वेगवेगळे टप्पे आहेत त्यांचे. एक दिवसभरामध्ये किंवा एक सलग तीन चार दिवस तुमच्या खात्यात राहिलेले जे पैसे आहेत ते सगळ्या महिलांना मिळतील. सगळ्या ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आज जे काही पैसे मिळाले तुम्हाला तीन हजार रुपये ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे सगळ्या महिलांच्या.
सहावा हप्ता कधी येणार आहे? तर तुमचा उद्या सकाळपासून सहावा हप्ता यायला सुरुवात होईल. या महिन्यातले कधी जमा होणार आहेत? दादा झालेले जमा. हा, या महिन्यातले उद्या सकाळी होतील. बाकीचे जे राहिल्या होत्या महिला त्यांचे कोल्हापूरचे पैसे आले तीन हजार. बघा राजश्री पाटील आहे तुमच्यासमोर आता जे कमेंट केली आहे, कोल्हापूर जिल्ह्याचे त्यांचे तीन हजार रुपये आलेले आहे. ओके, वैशाली आहेत, नाही आले सर पैसे. मयुरी आहेत, आले नाही म्हणतात. ठीक आहे, कोल्हापूर पैसे आलेले आहेत तीन हजार. तुमच्यासमोर कमेंट आहे राजश्री पाटील यांची, कारण हो तर यांना पैसे जमा झायला सुरुवात झालेली आहे. तर एक साधारणतः तीन चार दिवसा अगोदर सुद्धा पैसे आले होते आणि आज सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार जमा झाले. सर छत्रपती संभाजीनगर आले का? मला नाही आले. छत्रपती संभाजीनगर नाही जमा झाले अजून. ज्ञानेश्वर आहेत, बुलढाणा जिल्ह्याचे जमा झाले नाही आहेत. खामगावमध्ये बहुतेक आले, तिथं स्क्रीनशॉट आहे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला. भंडारा आले आहेत का? भंडाराचं काही नाही माहिती. ओके चला, भारती भालेराव छत्रपती संभाजीनगरचे अजून पैसे जमा झाले नाही आहेत. त्यामुळे सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ पाहण्या अगोदर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. हा, पहिले जे तुम्हाला पैसे मिळणार होते तर ते पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता पंधराशे रुपये जे येणार आहेत हे पंधराशे रुपये, तर हे पंधराशे तुम्हाला कधी मिळणार आहेत? तर उद्या सकाळी तुमच्या सगळ्या लाडक्या ज्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. किती रुपये? पंधराशे रुपये. हा, आणि आज तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले. किती? तीन हजार रुपये. आता अनेक महिलांच्या कमेंट सुद्धा आहेत, तुम्ही आपल्या लाईव्हमध्ये सुद्धा कमेंटमध्ये पाहिलं असेल तर जमा झालेला आहे. हा, झालं का आहेत भाऊराव, झालं का? तर जालन्याचे आले बरं का, काही तालुक्यात जालन्याचे आलेले. हो, उद्या उद्या सगळे सगळे शंभर टक्के सर सगट रॉयलवाले आहेत, सरसगट सर्व महिलांना सहावा हप्ता जमा होणार आहे नक्की. कोल्हापूरच्या आहेत राजश्री पाटील, कोल्हापूर पैसे आले तीन हजार आले, thank you दादा, या चॅनलवर खरी माहिती भेटते. मग राजश्री पाटील आहे ज्यांनी कमेंट केली, ज्या कोल्हापूरहून बोलताय, तर त्यांना तीन हजार जमा झाले. तर हो नक्की आलेले आहेत, अनेक महिलांना आलेत. ज्या महिलांकडे पूर्ण सात हजार पाचशे जमा नव्हते झाले किंवा पाठवले असतील काही टेक्निकल इश्यूमुळे, त्यांचा आधार सीडिंग नसेल त्या कारणामुळे आले नसतील, तर नक्की पैसे येतील. भाऊराव झालका दादा न एकदा बघा ना, मग कसं आहे माहिती आहे का, दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे द्यायचे, त्यातले जर वीस एक लाख महिलांना पैसे आले तर ते एक टक्केवारीमध्ये बघा ना किती टक्के होतात. मग तुमच्यापर्यंत तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला ज्यावेळेस पैसे तुमच्या खात्यात येईल तरच पैसे आलेत, नाही तर तुम्हाला आला नाही, याचा अर्थ एक रुपया कुणालाच आला नाहीये, असं अजिबात होत नसतं, असं अजिबात होत नसतं, लक्षात ठेवायचं. कारण संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे दोन कोटी चाळीस लाख महिलांमध्ये जर वीस लाख महिलांना पैसे येत आहेत याचा अर्थ अनेक महिलांना आलेत.
चला, सो सुवर्णा आहेत, तालुका पलूस, जिल्हा सांगली, कुडल पैसे आले नाहीत. ठीक आहे, कमेंटच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल की काही महिला सुद्धा कमेंट करतायत ज्यांना पैसे जमा झालेले आहेत. दिवाळी बोनसचं काय झालं? दिवाळी बोनस आता हे सरकारने ठरवलं काय दिवाळी बोनस द्यायचं आहे का, कारण तुम्ही तर त्यांची दिवाळी चांगली गोड केलेली आहे. आता त्यांचं तुमच्यावर लक्ष असणं गरजेचं आहे, कारण तुमची दिवाळी आता त्यांनी गोड करायची, तुम्ही तर त्यांची मतदाना थ्रू केलेली आहे. सरकार पुन्हा निवडून आलंय, आता वेळ सरकारची आहे लाडक्या बहिणीकडे बघायची, परंतु त्यांचा शपथविधी झालाय, मंत्रिमंडळ त्यांचं ठरत नाहीये, त्यांचंच अजून चालू आहे आणि मग तुमच्याकडे लक्ष द्याय. चला, नीलम आहेत, सर माझे आले तीन हजार, धन्यवाद दादा. बघा नीलम सोनार आहे, यांनी सुद्धा कमेंट केलेलं आहे की सर माझे तीन हजार आले, धन्यवाद दादा. तुमच्या समोरच कमेंट वाचतो मी दादांनो, ह्या कमेंट आहे, तुम्ही सुद्धा एकदा कमेंट वाचा, हा लक्षात ठेवा. आम्हाला पाच तारखेला तीन हजार आले, बाकी भेटले मला, ओके आम्हाला भेटले, चला चला नाही. सर गॅसचे फॉर्म सुरू झाले आहे का अप्रुव्हल करायला? बघा गॅसचे फॉर्म आहेत अन्नपूर्णा, त्याची कमे जी लिंक आहे ती लिंक आपल्या टेलिग्रामला दिलेली आहे, एकदा तिथून ती ती लिंक घ्या. तुम्हाला फॉर्म भरायचा तर अन्नपूर्णाचा सुद्धा तुम्ही तो फॉर्म भरून घ्या. चला, पूनम चव्हाण आहे, सर तुम्ही खूप छान माहिती सांगता, ओके welcome ताई. पुणेचे सध्या मला माहिती मिळाली नाहीये, आम्हाला कधी येणार आहेत? पालघर जिल्हा, केतन बोने आहेत दादा, केतन दादा येतील, सगळ्यांचे येत आहेत, कारण टप्पेवारी ठरवलं त्यांनी, एक सात टप्प्यापर्यंत महिलांना पैसे येणार आहेत, त्याच्यामुळे मग वीस लाख महिलांना आले असतील तर काही जिल्ह्यामध्ये आलेत, काही जिल्ह्याला आलेले नाहीये. नक्की दादांनो, नक्की शंभर टक्के भरोसा ठेवा. ज्या कुठल्या महिला राहतील, आता उद्याचा जो हप्ता असणार आहे खूप मोठ्या प्रमाणात तो हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. जसं आता वीस लाखाचा टप्पा आहे, तो पुढचा जो टप्पा असणार आहे ह्या साधारणतः हा एक एकोणचाळीस ते चाळीस लाखापर्यंत महिला असतील, ज्या महिलांना उद्या सकाळी एक तीन हजार रुपये नाही तर पंधराशे रुपये जमा होतील. हा आम्हाला फक्त तीन हजार मिळाले, मग बाकीचे बघा आता सरसकट जे आहेत तर एक कोटीपर्यंत महिला आहे ज्यांना सात हजार पाचशे मिळाले, त्यात अजून लाखो महिला आहेत ज्यांना सात हजार पाचशे मिळाले नव्हते, एक चार हजार पाचशे रुपयापर्यंत मिळाले होते, त्यांना चौथा आणि पाचवा हप्ता काही टेक्निकल इश्यूमुळे मिळाला नव्हता, तर तो त्यांना एक पाच तारखेला सुद्धा जमा झाला, सहा तारखेला सुद्धा जमा झाला आणि आज सुद्धा जमा झालेला आहे. आणि पंधराशे रुपये उद्या सकाळपासून तुमच्या खात्यात जमा होतील. उद्या सकाळी ज्या महिला राहिल्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. नारी शक्ती दूत ॲप आहे तर ते चालू होणार नाही, त्यामुळे तिथली जी तुमची माहिती आहे ती तुम्हाला नव्या वेबसाईटवर सगळी बसा पाहायला मिळेल, कारण त्यांनी एक नवीन वेबसाईट ओपन केली आहे, चालू केली आहे. चला, शिला क्रिएटिव्हिटी आहेत. दादा मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघते, खूप छान, त्यातली सर्व माहिती चांगली संपूर्ण असते. ओके welcome ताई. चला, सर गॅसवाले के वाय सी करत नाही आहेत दादा, तो गॅसवाले आता बघूया सरकारचं काय म्हणणं आहे तिथं त्यांचं तुमच्या गॅसच्या संदर्भामध्ये. त्यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं होतं गॅसवाल्यांना. प्रसाद आहेत अहिल्यानगरमध्ये केव्हा दादा, अहिल्यानगरचे मला सकाळी माहिती मिळाली, काही कारणामुळे तो व्हिडिओ घेता आला नाहीये, परंतु अहिल्यानगरचे एक सकाळी जमा झाले बरं का. हो, सुरुवातीला अहिल्यानगरवाल्यांचेच आलेले आहेत पैसे आणि जी माहिती आपल्याला दिली होती त्यांनी अहिल्यानगरवरूनच दिली होती. माझा फॉर्म एप्रिल अप्रुव्हल झाला आहे, ओके, मला एकही रुपया आला नाहीये. ईशा आहेत तर तुम्ही कमेंट करा की तुम्ही कुठल्या महिन्यात फॉर्म भरलाय. जर सप्टेंबर किंवा त्याच्यानंतर अप्रुव्हल झाला असेल किंवा मग तुम्ही ऑक्टोबरमध्ये भरला असेल तर तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे अनेक महिलांना आले, तुम्हाला सुद्धा येतील आणि हे सुद्धा सहावा हप्ता वेगळा जमा होईल. आता बघा, ज्या महिलांना जुने जे पैसे आहेत म्हणजे समजा चौथा हप्ता नाही मिळाला, पाचवा हप्ता नाही मिळाला, तर त्यांना तो अगोदर वेगळा जमा होणार आहे आणि मग सहावा हप्ता वेगळा जमा होणार आहे. हा, सातारवाले येऊन जाईल. चला, भारती भांडवला वेबसाईट बघा, या अगोदरचे एक दोन व्हिडिओ बघा, माझ्या लक्षात नाही, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेबसाईट सुद्धा सांगितलेली आहे की कसं चेक करायचं तुम्हाला. तुम्ही तुमचा फॉर्म चं स्टेटस कसं बघू शकता असा एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो सुद्धा बघा. मुख्यमंत्री माझ्या ladki bahin योजनेचे आपलं प्लेलिस्टमध्ये जा, तिथं तो व्हिडिओ आहे, एकदा बघून घ्या. तसे मी लिंक पाठवतो, काही काळजी करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नाही दिलेली, लिंक ती टाकतो आणि तिथं जाऊन तुम्ही तुमचं स्वतःचं चेक करू शकता. सगळ्या मिळून. शिवानी पवार नाही आले अजून, आले नाहीये, काही तालुक्यात आले, छत शहरामध्ये आले नाहीये, आले की नक्की नक्की कळेल तुम्हाला. उद्या सुद्धा आपण असणार, काळजी करू नका, सगळेजण लाईव्ह आहात. तुम्ही एकदा लाईक करून द्या, सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या निवांत राहा सर्व, आणि उद्या सकाळी बरोबर तुम्ही चेक करा, एक नऊ वाजेपर्यंत तुमच्या ज्या महिला राहिल्या ज्यांना आले नाहीयेत तर पंधराशे रुपये येतील तुमच्या खात्यात जमा होईल. तुम्हाला दिसेल की आपल्या खात्यामध्ये एक मेसेज सुद्धा दिसेल आलेला, एस एम एस दिसेल आला, तर मेन बॅलन्स एकदा चेक करा सकाळी नऊ वाजता तुमच्या खात्यात सगळे सगळे पैसे ते तुम्हाला जमा झालेले दिसतील. हा, कोणतीच महिला राहणार नाही, सगळ्या महिलांना मिळतील, सगळ्या सगळ्या टोटल ज्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील, एकही महिला वंचित राहणार नाही. ठीक आहे, चला, सर्व महिलांना गुड नाईट. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांचे पैसे जमा होतील. ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, चार हजार पाचशे रुपये आले आहेत फक्त. शिवानी आडे आहेत तर चार हजार पाचशे आलेत ना तुम्हाला, जे तीन हजार राहिले ते तीन हजार सुद्धा जमा होतील. त्याच्यासोबत तुमचा मग जो सहावा हप्ता असला तो सुद्धा जमा होईल, परंतु तीन हजार तुम्हाला आधी जमा होतील आणि मग तुम्हाला पंधराशे जमा होतील. आता हे पैसे कसे बघायचे तर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपचं सध्या जर बघता येत नाहीये, परंतु तुम्ही जर वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर वेबसाईटवर जा, तुमची लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तिथं जर पाहिलं असेल तुम्ही तर केलेल्या अर्जावर जायचं, केलेल्या अर्जावर जायचं, तिथं तुमचं नाव संपूर्ण डिटेल माहिती मिळून जाते.
कॅन्सल अमाऊंट आहे सहा हजार भेटेल का? हां, रेवा आहेत, काय काळजी करू नका. जे कॅन्सल तुम्हाला बघा, एक काल परवा कॅन्सल ज्यांचे ज्यांचे अमाऊंट झालं होतं, म्हणजे कॅन्सल ट्रान्झॅक्शन असं दाखवत होतो ना, त्या महिलांना पैसे जमा झाले. अनेक महिला आहेत त्यांना पैसे जमा झाले, त्यामुळे तातडीने तो पण व्हिडिओ आपण बनवला होता की ज्या महिलांचं जिथं स्टेटसमध्ये ट्रान्झॅक्शन कॅन्सल दाखवतोय त्यांना पैसे जमा झाले. तुमचे आले की एकदा चेक करा, नसतील आले तर यांच्यासोबत तुमचे सुद्धा जमा होतील. अनेक महिला होत्या ज्यांचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते कॅन्सल दाखवत होतं. चला, सुरेखा नांदेडवाले आलेत. हा हा सर, न्यू ॲपवर मोबाईल नंबर not, हां तेच मग कोण आहे, दीपाली मोरे आहेत, तर तेच प्रॉब्लेम आहे त्यांचा. त्यांची डिझाईन जे आहे, त्याची वेबसाईट आहे, त्याचं काम सुरू आहे, कारण त्यांना पूर्ण डाटा जो आहे तुमचा एक तुमचं जे नारी शक्ती दूत ॲप होता तो डाटा सुद्धा इकडे घेणं सुरू आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना आता नारी शक्ती दूत ॲप असेल किंवा वेबसाईट असेल, सगळ्यांना एकाच ठिकाणी सगळी माहिती मिळणार आहे तिथं. त्यामुळे ते चालू आहे की दोन एक दिवसामध्ये ते क्लिअर होऊन जाईल, मग तुम्हाला तुमची माहिती बघता येणार. परंतु ज्यांनी वेबसाईटवरून ऑनलाईन फॉर्म भरला होता त्यांनी काय करायचंय, तुमचं तिथं लॉग इन करायचं वेबसाईटला जाऊन, तिथं केलेल्या अर्जावर जायचंय आणि तिथं जाऊन तुमचं स्टेटस चेक करायचंय तिथं, आणि संजय गांधीचं सुद्धा चेक करायचं, कारण संजय गांधी योजना आहे, ज्या ज्या महिलाला संजय गांधी योजनेमध्ये तिथं येस दिसेल ना, नाशिक भेटतील आता, येस दिसेल तर समजायचं मग तुमचं इथून पुढे पैसे मिळणार नाही, संजय गांधीसाठी होणार आहे. कारण संजय गांधीमध्ये अजून लाखो महिला आहेत, त्या महिलांना सुद्धा काय झालेलं आहे, दोन्हीकडे पैसे घेता येते म्हणून पैसे नाही. नागपूरवाले आले का, चला दीपाली मोरे thank you म्हणता, welcome welcome. चला सर मला एक रुपया पण आला नाही, तर सगळे येऊन जातील तुम्हाला. हां ठीक आहे, चला पंधराशे रुपये तुम्हाला उद्या सकाळी तुमच्या खात्यात राहिलेल्या सगळ्या महिलांच्या येऊन जातील. ओके चला गुड नाईट सगळ्याला, थांबतो मी आणि सगळ्यांना एकदा लाईक करून द्या, पटकन दिवशी लाईक करा सगळ्यांनी, ठीक आहे.